माजी मंत्री आणि काँग्रेसचे नेते सुनील केदार यांनी वक्तव्य केलं होतं की जर काँग्रेसची सत्ता आल्यास मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही बंद करू. या वक्तव्याबद्दलचे पडसाद गोंदिया जिल्ह्यात सुद्धा पाहायला मिळाले. आमगाव येथे शिवसेना शिंदेगटद्वारा मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या विरोधात बोलणाऱ्या सुनील केदार यांच्या वक्तव्याचा निषेध करीत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लाडकी बहीण योजना जी सुरू केली आहे, अत्यंत महत्वाकांक्षी योजना सुरू असून अनेक गरजू महिलांना या योजनेचा लाभ होत आहे आणि काँग्रेस नेत्यांनी असे वक्तव्य करणे हे चुकीचे आहे. येणाऱ्या निवडणुकीत काँग्रेस नेत्यांना धडा शिकवण्याचा निर्धार यावेळी शिवसेनेच्या महिला कार्यकर्त्यांनी केला आहे.
जय भवानी, जय शिवाजी. सुनील केदारचं करायचं काय? खाली डोकं वरती पाय. जय भवानी, भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. लाडक्या बहिणीचा सावत्र भाऊ.
आणि आम्हाला ह्या लाडके बहिणी योजनेचे पैसे मिळालेले आहेत. आम्ही धन्यवाद मानतो आणि खूप चांगलं ही योजना आहे. त्याच्यामुळे गोरगरिबांना, आम्हाला सगळ्यांना आमचे मुलं बाळं सांभाळता येतो आणि स्वतःच्या परिपंचामध्ये जरी कमी जास्ती असलं तरी आम्ही ह्या 1500 रुपयामध्ये आम्ही बरंच काही भागवतो. आणि मी सुद्धा आपल्या मुलाच्या डोळ्याचे ऑपरेशन केली त्या पैशामधून आणि असेच चालू राहावं अशी आमची इच्छा आहे. आणि सुनीलनाथ केदारजी यांचे हे निश्चित झालेले आहे, तरी सुद्धा हे आम्ही निषेध करतो आणि हे चालू राहावं हे आमची अशी इच्छा आहे.
माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या आदेशानुसार जिल्हाप्रमुख सुरेंद्रजी नायडू यांच्या नेतृत्वात आम्ही संपूर्ण महिला शिवसेना कार्यकर्ता तसेच पदाधिकारी सुनीलजी केदार लाडली बहीण योजना निषेध केल्याबद्दल आम्ही त्यांचा विरोध करतो. आणि लाडली बहिणाला जी योजना आमच्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री साहेबांनी सुरुवात केलेली आहे आणि ज्यांना सर्वांना पैसे मिळत आहे, ही योजना अशीच चालू राहणार, एवढे बोलून सारी आपल्या.